नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, स्वातीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. असा मस्त चमचमीत आणि हेल्दी नाश्ता जर आपल्याला रोज सकाळी मिळाला तर वा, एकाच बॅटरपासनं दोन प्रकारे आपण हे नाश्ते बनवू शकतो, म्हणजे काय अप्रतिमच ना. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. बॅटर एक, नाश्ते दोन. रेसिपी मला हमखास आवडेल, मला पूर्ण विश्वास आहे, पण आवडल्यानंतर लाईक करायला मात्र विसरू नका. इथे बघा, आपण सुरुवातीला घेतो आहे मस्त रवा, कारण आधीच म्हटलं मी की हेल्दी नाश्ता. मग हेल्दी नाश्त्यामध्ये मैदा किंवा मग कुठलं असं तळण असं काहीच नाही आहे. अगदी कमी तेलामध्ये, कमी म्हणजे नाममात्र तेलामध्ये आणि रव्यापासनं हा नाश्ता बनणार आहे. तीन वाट्या आपण इथे रवा घेतलेला आहे. शक्यतोवर बारीक रव्याचा वापर करावा. जाड रवा जर तुमच्याकडे असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आणि आता याच्यामध्ये आपण त्याच वाटीनी दीड वाटी दही घातलेला आहे. दही शक्यतोवर आंबट नसावं, ताज्या दह्याचाच वापर करा, म्हणजे नाश्ता जास्त आमसूल लागणार नाही. पाणी घालतोय, सुरुवातीला एक वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी बेताने घालावं, कारण पाण्याचं परफेक्ट प्रमाण इथे कसं सांगता येणार नाही की ते रव्यावरती सुद्धा निर्भर असतं, कारण रवा तुम्ही कोणत्या क्वालिटीचा घेतला आहे त्याच्यावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून राहतं. तर मग थोडं थोडं करून पाणी घालायचं, आवश्यकतेनुसार पाणी घातलं की बॅटर परफेक्ट बनतं. बघू शकता आपण आता हे तीनही जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत, रवा, दही आणि पाणी. बघू शकता बॅटर थोडं जास्तच गाढ आहे, तर वरतून थोडंसं पाणी घालूयात. अंदाजाने आपण इथे अर्धी वाटी पाणी घालतोय, अंदाजानेच घातलेलं आहे. कन्सिस्टन्सी मी तुम्हाला शेवटी दाखवेल, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की याच्यामध्ये पाणी किती जाणार. मिक्स करून घेतोय. हा नाश्ता तुम्ही ऐनवेळी कोणते पाहुणे घरी आले त्या दिवशीसुद्धा बनवू शकता, किंवा मग संध्याकाळी तुम्हाला काहीतरी वेगळं खावंसं वाटतंय त्या दिवशीसुद्धा बनवू शकता, किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायसाठी तर उत्तम पर्याय आहे. रोज भाजीपोळी नेणं मुलांना कंटाळवाणं वाटतं, तर हा नाश्ता जरूर बनवा. तर आता याला आपण झाकण ठेवून साईडला ठेवूयात पाच ते दहा मिनिटासाठी, कारण रव्याचा आहे तर थोडासा रव्याला रेस्ट लागतो. पाच मिनिटानंतर बघू शकता काही भाज्या घालूया त्याच्यामध्ये, म्हणजे जशा कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची. भाज्या तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये वाढवू सुद्धा शकता, जसं की गाजर घालू शकता, पत्तागोबी घालू शकता, आवडत असेल तर बीटसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आपण बेसिकच्या भाज्या ठेवलेल्या आहेत, कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची, जे हातालगत आपल्या घरात आपल्याला मिळतं. थोडं पाणी घालून बॅटर थोडंसं सेलसर करून घेऊयात.
या कन्सिस्टन्सीचं बघू शकता तुम्ही, परफेक्ट. आता याच्यामध्ये काही सुके मसाले घालूयात, जसे की हळद, लाल मिरचीची पावडर, चवीनुसार मीठ. तुम्ही याच्यामध्ये बघा चाट मसालासुद्धा घालू शकता किंवा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालू शकता, धनेपूड घालू शकता, छान लागेल. भरपूर कोथिंबीर घालूयात आणि आता याला मिक्स करून घेऊयात. इन्स्टंट बनवतोय म्हणून इनोचे एक शाशेसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही बेकिंग सोडासुद्धा घालू शकता. जर तुम्हाला हा नाश्ता अगदी वेळेवरती नाही बनवायचा आहे, तीन चार तास तुम्ही ठेवू शकता, तर मग इनो किंवा सोडा घालायची गरज पडणार नाही. हे बॅटर तसंच थोडंसं फर्मंट होईल, पण आपण अगदी लगेच बनवतोय म्हणून इनोचा वापर केलेला आहे. तवा गरम करायला ठेवला होता, थोडंसं तेल लावून घेऊयात, अगदी नाममात्र. आणि आता आपल्याला जसे हवे लहान मोठे तसे याच्यावरती छोटे छोटे असे पॅनकेक तयार करूयात. खूप चविष्ट लागतात आणि बनवायला अगदी सोपे. म्हणजे जेमतेम पोहा आणि उपमा जेवढ्या वेळात होईल त्याच्या अर्ध्या वेळात हे बनवून तयार होतं आणि दिसायला भन्नाट दिसतं, खायला सुरेख लागतं. लहान मुलांपासनं मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो आणि सर्वांनाच तो उपयुक्त आहे, कारण हेल्दी आहे. तर इथे बघा एक बाजू आपण भाजून घेतली, झाकण ठेवलं होतं, पलटून देऊयात. मस्तच कलर बघा काय सुंदर आलेला आहे, मस्तच. तर चला दुसरी बाजूसुद्धा आपण इथे भाजून घेतलेली आहे. तर नाश्ता आता काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण इथे सर्वच हे नाश्ते बनवून तयार करूयात. इथे बघू शकता तुम्ही काय मस्त दिसतोय, पाहता क्षणी खावंसा वाटेल असाच नाश्ता बनतो. तर आता पटापट याच पद्धतीने आपण सर्वच पॅनकेक तयार करून घेऊयात. मस्तच बघू शकता काय सुरेख दिसतोय. आता हा नाश्ता तुम्ही टोमॅटो केचप किंवा मग हिरवी चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. काहीच नसलं तरीही हा स्वतःतच अगदी परिपूर्ण फ्लेवरयुक्त नाश्ता आहे, कारण आपण याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत, हळद, हिरवी मिरची, लाल तिखट, मीठ सर्वच घातलेलं आहे, तरीसुद्धा आपण याच्यासोबत टोमॅटो केचप दिला आहे. मस्तच, खूप भारी कॉम्बिनेशन लागतं याचं, एकदा जरूर बनवा, सर्वांना खूप आवडेल. लहानांपासून मोठ्यांना आवडणारा नाश्ता आहे, तर जरूर ट्राय करा. तर चला मग आता बनवूयात याच बॅटरपासून दुसरी रेसिपी. तर ते आहे आपलं छान असे उत्तप्पे. प्रकार दुसरा बघूयात. इथे बघा आपण काय केलं होतं, आधीच ते बॅटरमधलं थोडंसं बॅटर काढून घेतलं होतं साईडला, ज्यामध्ये आपण भाज्या वगैरे मिक्स केल्या ना, त्याआधी थोडंसं बॅटर काढून घेतलं, कारण हे बॅटर आपल्याला प्लेन ठेवायचं आहे. याच्यानुसार मीठ घालून घेऊयात. बॅटर जेवढं आहे तेवढंच मीठ घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालते बॅटर, कारण थोडंसं गाढं वाटतंय.
मिक्स करून घेऊयात. आणि उत्तप्पे छान असे जाळीदार व्हावेत, फ्लफी व्हावेत यासाठी घालतोय इनो. अर्ध पॅकेट इनोचं घातलेलं आहे, कारण बॅटर तुम्ही बघू शकता क्वांटिटीने खूप कमी आहे म्हणून प्रमाणसुद्धा इनोचं कमी. मिक्स करून घेऊयात. बघू शकता बॅटरला सध्याच काय मस्त जाडी आलेली आहे, तर आपल्या उत्तप्प्यांना सुद्धा छान जाडी येईल. आता लगेच आपण हे उत्तप्पे बनवायला घेऊयात, कारण सोडा किंवा मग इनो घातल्यानंतर कुठलंही बॅटर ठेवायचं नसतं. तव्याला परत गरम केलं आणि थोडंसं तेल लावून घेतलं. आता याच्यावरती हे एक दोन पडी किंवा मग जेवढं तुम्हाला लहान मोठा उत्तप्पा बनवायचा आहे तेवढं बॅटर घालायचं. मी जास्त पातळ नाही केलेलं आहे, बघू शकता तुम्ही, दाटसरच ठेवलेलं आहे. थोडं दाटसर ठेवल्याने काय होते, जाडी छान येते उत्तप्प्याला. मस्तच पसरून घेऊयात. मीडियम साईजचे उत्तप्पे बनवतोय आपण, परफेक्ट. आणि आता याच्या वरतून आपल्याला भाज्या घालायच्या आहेत, जसे आपण उत्तप्प्यावरती भाज्या घालतो. तर इथे एक टमाटर कट करून घालते. आता इथे बघा तुम्ही भाज्या छोट्या आकारात कट करू शकता किंवा मग लंब्या लंब्या आकारात सुद्धा कट करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. मी काही गाजर घालते, सिमला मिरची घालते. भाज्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि क्वांटिटीसुद्धा वाढवू शकता. जसं तुम्ही याच्यावरती पत्तागोबी, बीट, गाजर आणखी कुठल्या भाज्या घालू शकता. कांद्याची पात होती तीसुद्धा घालते, दिसायला सुंदर दिसते. कोथिंबीर घालूया थोडीशी. मस्तच काय भारी दिसतोय, सुंदर. तर चला आता याच्यावरतून ना थोडंसं लाल तिखट भुरभुरूयात, म्हणजे कसं खायला सुंदर लागेल आणि दिसायला सुद्धा सुरेख दिसेल. अगदी किंचित हळद मी याच्यावरती भुरभुरली, हळद नाही भुरभुरली तरी चालते, फक्त लाल तिखट घालायचं म्हणजे कशी चव छान लागते. थोडंसं त्याच्यावरती काळं मीठसुद्धा घालू शकता. चाट मसाला आवडत असेल चाट मसाला घाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड, काहीही तुम्ही आवडीनुसार तुमचे मसाले घालू शकता. तेल सोडलं एक चमचा आणि आता याला झाकण ठेवून आपण छान असं शिजवून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवायचं, गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर काय होते खालून मग जळायला लागते. बघू शकता मस्तच काय मस्त दिसतोय, परफेक्ट. तर चला काढून घेऊयात. आता हा उत्तप्पा आपण सर्व केलेला आहे हिरव्या चटणीसोबत, दह्यासोबत आणि टोमॅटो केचप, तिन्ही सोबत भारी लागतो. तिन्हीपेक्षा एक जरी असलं काही तरीही चालेल आणि काहीच नाही आहे तरीही चालेल, एवढा भन्नाट Nasta आहे.
मुलं तर मागून मागून खातील एवढा सुंदर दिसतोय. जेवढा सुंदर दिसतो त्यापेक्षा जास्त खायला रुचकर आहे. तर एकदा नक्की बनवा. आणि हो, खालची बाजूसुद्धा बघून घ्या किती सुंदर झालेली आहे, मस्तच. तुम्हाला आजच्या रेसिपीतली कोणती रेसिपी जास्त आवडली प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी जर आवडली असेल, उपयुक्त वाटत असेल तर हक्काने लाईक करा. सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर चला भेटूया अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.